टेबलावर नाही मारून बराच.
रेंज असेल तसं येस्टरडे.
मान्यवरांचं मंडळाच्या वतीनं हार्दिक स्वागत
ना कपला मग.
आवड आला बस झाला झाला.
स्वागत स्वागत हार्दिक स्वागत.
स्टॉप ना वाट. हा.
या सर्व पाहुण्यांचं मंडळाच्या वतीनं हार्दिक स्वागत करण्यात येत आहे.
काय
मला वाटतं आपल्याकडं बऱ्याचशा काही गोष्टी करण्यासारख्या होत्या, पण काही गोष्टीला आपल्याला आळा घालायची वेळ आली आणि म्हणून आपण नाईलाजानं आपल्याला या पाहुण्यांना आमंत्रित करण्याची वेळ आली. मला वाटतं पंडित पाटील, वेद पाटील, पप्पूशेठ पाटील, सीतारामभाई पाटील, जैनभाई पाटील,
हा तमाखू आता खेळाय आलो.
पाटील ही सगळी मंडळी आपल्याकडं या कार्यक्रमाला उपस्थित राहिली असती, पण
हा स्टँड आहे मटणाला.
तुझी आई थाप दे ना याची गाण माझ्या चोत आई हवाड्या ते लवडे
आपण कोणाच्या शाळेमध्ये असल्यामुळं काही प्रतिनिधी आपले
ती गांड तुझ्या माझ्या.
इथं उपस्थित झालेले आहेत प्रमुख पाहुणे म्हणून, त्यांचं मंडळाच्या वतीनं मी हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, काही अडचणी निर्माण होतात आणि त्या अडचणी निर्माण झाल्यानंतर आपल्याला काही
लय झाला आता माझ्या डबे. हिंडायला जाते हो.
मोबाईल दे धरो.
गोष्टीचं पथ्य पाळावं लागतं आणि ते पथ्य पाळून आपण आज दरवर्षी नवीन वर्षाच्या गुडीपाडवा नवीन वर्षाच्या निमित्तानं हे कबड्डीचे सामने आपण आयोजित केलेले आहेत.
ते का रे
याच्यासाठी आपल्याकडे आलेले माननीय श्री सुनीलभाई पिंगे, राम साहेब, संजय पाटील साहेब हे
ते
ती बघ त्या उतरली.
आलेले तर मला वाटतं त्यांच्या हस्ते
धर या धर.
विवेक पाटील साहेब यांनी मंडळाचा मान राखून आपण या कार्यक्रमाला हजर झालात, त्याबद्दल मंडळाच्या वतीने तुमचं मनपूर्वक स्वागत करतो. अमृतबाई आपणही आलात, तुमचे मनापासून स्वागत करतो. आणि मला वाटतं आता उद्घाटनीय सामना खेळवण्यासाठी सर्व मान्यवरांनी.
आई जाऊ.
जय जय हे जय हे जय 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 जय.
हॅलो, आता स- सर्व दोन मिनिटं उभा राहा. आपल्याला दोन मिनिट.
माजी सदस्य कुर्डूस यांचं स्वागत करतील नामदेव श्री सरपंच कृष्णा सॉरी रुपेश कृष्ण अवघडा स्वागत करतील मान्य श्री रोहित. धन्यवाद. पाटील.
माया.